आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future IIT and Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. 11वी 12वी regular batches, IIT, JEE, NEET तसेच 8वी 9वी 10वी NCERT, CBSE, state board, foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क 9307303971.
पुण्यात भीषण अशी दुर्घटना घडली आहे. ट्रॅव्हलरला आग लागून 4 जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे. हिंजवडीमध्ये ही हृदयद्रावक घटना घडली आहे. वाहनाच्या मागील दरवाजामुळे बचाव अपयशी. चला तर ही सविस्तर बातमी जाणून घेऊया. हिंजवडी फेज 1 मध्ये आज सकाळी भीषण असा अपघात घडला आहे. एका कंपनीच्या 12 कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरला अचानक आग लागली आहे. या दुर्घटनेत 4 कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला आहे. दोघांची प्रकृती चिंताजनक आहे तर काही जखमींवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात नेमका कसा घडलाय हे जाणून घेऊया. सकाळी सुमारे 8 वाजता टेम्पो हिंजवडी फेज 1 मध्ये जात असताना चालकाच्या पायाखाली अचानक आग लागली. ही बाब लक्षात येताच चालकांनी समोरील कर्मचारी गाडीतून तातडीने बाहेर पडले. मात्र मागील दरवाजा उघडता आला नाही. त्यामुळे मागच्या सीटवर बसलेल्या 4 कर्मचाऱ्यांना बाहेर पडता आले नाही आणि त्यांचा आगीत होरपळून मृत्यू झालाय. सध्या जखमींवर उपचार सुरू आहे. या घटनेत इतर काही कर्मचारी जखमी झाले असून त्यांना जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितलेले आहे. पोलीस तपास आणि प्राथमिक निकष. हिंजवडी पोलिसांनी घटनास्थळी येऊन तपास सुरू केला आहे. प्राथमिक अंदाजानुसार टेम्पोच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने आग लागली असावी. तसेच गाडीच्या मागील दरवाजाच्या यंत्रणेत काही दोष होता का याचाही तपास सध्या सुरू आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे.